नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. काही दिवसांपूर्वी मी एक कमेंट वाचली आपल्या एका व्हिडिओमध्ये. ती कमेंट तुम्हाला थंबनेलमध्ये दिसत असेल किंवा आता सध्या माझ्या मागे असलेल्या फोटोमध्ये दिसते. मला गणित समजत नाही, काय करू? हा प्रश्न फक्त एका विद्यार्थ्याचा नाहीये तर असंख्य विद्यार्थ्याचा आहे. तो विद्यार्थी पहिलीला असेल किंवा दहावीला असेल, त्याचबरोबर अकरावी बारावीला असेल किंवा कुठेही असेल, कुठल्याही इयत्तेमध्ये असेल, पण गणित समजत नाही असे अनेक विद्यार्थी आपल्या समोर दिसतात. काही विद्यार्थ्यांना गणित समजत नसतं, कोणाला इंग्लिश अवघड जातं, कोणाला इतिहास भूगोल डोक्यावरून कोणाच्या जातं, कोणाच्या विज्ञान डोक्यावरून जातं. तर विषय अवघड असतात, परंतु त्या विषयांचा अभ्यास करून आपण चांगले मार्क मिळवू शकतो, हे सुद्धा पॉसिबल असतं. तर या गणितामध्ये नेमकं काय करायचं बाबा? ह्या गणिताचा जो महाराक्षस, गणित नावाचा जो शत्रू आहे, त्याला मित्र कसं करायचं? गणित काहीच समजत नसेल, झिरो मला गणित समजत असेल तरी या झिरो मधून मी हिरो कसा होऊ शकतो, मला गणित कसं चांगल्या प्रकारे कळेल आणि मला गणितामध्ये चांगले मार्क कसे मिळतील, यावर आपण चर्चा करूयात मित्रांनो. चर्चा खूप महत्वाची असणार आहे, तर जाऊयात पटकन पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर नेहमीप्रमाणे एक रिक्वेस्ट करेल, नवीन असाल मित्रांनो तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. तर बघा मित्रांनो, लक्षात घ्या, गणितामध्ये जर तुम्हाला चांगले मार्क मिळवायचे असतील तर काही गोष्टी तुम्हाला फॉलो करणं खूप गरजेचं आहे. तर त्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे, त्याप्रमाणे जर तुम्ही गेला तर तुम्हाला चांगले मार्क मिळतील. काही मुलं काय करतात की ज्यांना गणित अवघड जातं आणि अवघड जातं आणि ती मुलं काय करतात की गणितामध्ये डायरेक्ट मोठी मोठी गणितं करायचा प्रयत्न करतात, डायरेक्ट सराव संच सोडवण्याचा प्रयत्न करतात, डायरेक्ट संकीर्ण संग्रह, प्रश्न संच जे काही असेल ते सोडवण्याचा डायरेक्टली प्रयत्न करतात. म्हणजे पुस्तकामधली थेट गणित सोडवण्याचा प्रयत्न करतात, पण ती गणितं त्यांना जमत नाही. तर मित्रांनो, गणित सोडवण्याचा अजिबात सुरुवातीला प्रयत्न नका करू. तर सुरुवातीला नेमकं काय करायचं ते आता मी तुम्हाला सांगतो. सगळ्यात पहिला आणि महत्वाचा मुद्दा बघा, पहिली गोष्ट तुम्ही काय करा, तुमचा एक दृष्टिकोन बदला. दृष्टिकोन, बरोबर, दृष्टिकोन बदला गणिताकडे बघण्याचा. बघा मित्रांनो, गणिताकडे बघण्याचा दृष्टिकोन जर तुम्ही बदलला तरच तुम्हाला गणितामध्ये चांगले मार्क मिळतील. तुम्ही जर असंच म्हणत राहिलात की मला गणितामध्ये चांगले मार्क मिळणार नाही, मला गणित अवघड जातो, मी काय करू, मला गणित समजत नाही, गणित माझ्या डोक्यावरून जातं, आता हा प्रश्न स्वतःला विचारणं बंद करा. स्वतःला तुम्ही एकच सांगा की मला गणित जरी अवघड जात असला तरी मी आता प्रयत्न करेल. म्हणजे गणित अवघड जात असला हे पण वाक्य बाजूला काढा, मी गणितामध्ये चांगले मार्क मिळवण्याचा प्रयत्न करेल, मी गणिताचा अभ्यास करायचा प्रयत्न करेल, मी गणिताची सूत्र समजून घेण्याचा प्रयत्न करेल, मी गणित सोडवण्याचा प्रयत्न करेल. अशा प्रकारे आता तुम्ही स्वतःला संदेश देत राहा. निगेटिव्ह संदेश अजिबात देऊ नका मित्रांनो, त्याचा इम्पॅक्ट आपल्या मनावरती निगेटिव्ह होतो आणि आपल्याला चांगले मार्क मिळत नाही आणि आपण मागेच राहतो. मग गणित आपला शत्रू बनतो, मग दोघांमध्ये हाणामारी होते, ज्याच्यामध्ये आपला पराजय होतो आणि आपण नापास होतो किंवा आपल्याला कमी मार्क मिळतात. तर पहिला दृष्टिकोन बदला गणिताकडे बघण्याचा, की बाबा आता मी गणिताचा अभ्यास करेल आणि मला चांगले मार्क मिळतील. यानंतरची दुसरी महत्वाची पायरी काय, सगळे महत्वाचे गुणधर्म, संकल्पना, आणि सूत्रे. सूत्रे हे त्रिकूट लक्षात घ्या मित्रांनो. याच्याशिवाय तुम्ही गणिताला हात पण लावू नका. तुम्हाला ज्या प्रकरणाचा अभ्यास करायचा आहे, जर तुम्ही दहावीला असाल तर त्याला पहिल्यापासून एका एका प्रकरणाला हाताळायला घ्या. तर पहिलं प्रकरण घेतलं तर त्या प्रकरणातली सगळ्यात पहिली महत्वाची गोष्ट, त्या प्रकरणामध्ये कुठले गुणधर्म आहे हे समजून घ्या, कुठल्या संकल्पना आहे हे समजून घ्या आणि महत्वाची सूत्रे पाठ करा. बस, या गोष्टी जर तुम्हाला आल्या तर तुम्ही पुढे जाऊ शकताय. आणि या गोष्टींकडे तुम्ही बघितलंच नाही, दुर्लक्ष केलं तर गणितामध्ये तुम्हाला मार्क मिळणार नाही. पुढची सगळी गणितं तुमच्या डोक्यावरून जातील हे मी तुम्हाला सांगतो. त्यामुळे सगळ्यात पहिली गोष्ट, गणितामध्ये महत्वाची सूत्र कुठली, महत्वाच्या संकल्पना कुठल्या त्या प्रकरणातल्या, गुणधर्म कुठले हे अगोदर नीट समजून घ्या आणि नंतरच मग त्या प्रकरणातली गणितं सोडवायला घ्या. ओके, तर पहिली पायरी दृष्टिकोन बदला, दुसरी पायरी महत्वाच्या संकल्पना, गुणधर्म आणि सूत्र आपण समजून घेतली पाहिजे. मित्रांनो, गणितामध्ये चारच गोष्टी, गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी, या चारच गोष्टी प्रत्येक गणितामध्ये असतात. त्याच्यामुळे तुमचा जो बेस आहे, बेस तुमचा जो पाया आहे, तिसरा एक महत्वाचा मुद्दा, तुमचा पाया तुम्ही भक्कम केला पाहिजे. पायामध्ये तुमचे पाडे व्यवस्थित आहेत का, बरोबर, ते समजून घ्या. त्याचबरोबर मूलभूत क्रिया, मूलभूत क्रिया तुम्हाला येतात का? मूलभूत क्रिया म्हणजे गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी या क्रिया तुम्हाला व्यवस्थित येत आहेत का हे समजून घ्या. हे नसेल येत तर मग तुम्ही गुणधर्म संकल्पना पण बाजूला ठेवा. म्हणजे पहिला दृष्टिकोन करा, नंतर पाया मजबूत करा, पाडे, मूलभूत क्रिया ह्या जर येत नसतील तर त्या समजून घ्या, मित्रांना विचारा, शिक्षकांना विचारा, त्या समजून घ्या आणि त्याच्यानंतर मग गुणधर्म, सूत्रे, संकल्पना या सगळ्या गोष्टी आल्या. ओके, इथपर्यंत आपली गाडी आली. इथपर्यंत गाडी आल्यानंतर मग चौथी पायरी, पुस्तकात सोडवलेली गणिते. सोडवलेली गणिते बघा, पुस्तकामध्ये जी सोडवलेली गणिते आहेत ती गणितं तुम्ही बघितली पाहिजेत, ती गणितं समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ती गणित आता समजून घ्या. पहिलं तुम्ही तुमचा दृष्टिकोन बदला, मग तुम्ही मूलभूत संकल्पना क्लिअर करा, पाया क्लिअर करा, मूल त्याच्यानंतर सूत्रे, गुणधर्म, संकल्पना बघा आणि नंतर पुस्तकामध्ये जी काही सोडवून दिलेली गणित आहेत त्यांचा अभ्यास करा की बाबा हे जे गणित आहे, सोडवलेलं गणित आहे, तर याच्यामध्ये पहिली पायरी कशी आली, दुसरी पायरी कशी आली, तिसरी पायरी कशी आली, चौथी पायरी कशी आली. प्रत्येक पायरीचं ऑब्झर्वेशन करा, प्रत्येक पायरी कशी आली हे समजून घ्या, बरोबर ना. पहिल्या पायरीनंतर बाबा दोन कसे आले, तीन कसे आले, या सगळ्या गोष्टी समजून घ्या. आणि या समजून घेतल्यानंतर मग तुम्हाला थोडंसं जरा गणित जे आहे आवडायला लागेल, गणित समजायला लागेल. आणि त्याच्यानंतरचा पाचवा महत्वाचा मुद्दा, मग तुमचे सराव संच, सराव संच, संकीर्ण प्रश्नसंग्रह या सगळ्या गोष्टी नंतर आल्या, पुस्तकामध्ये दिलेली गणित. पण त्याच्या अगोदर या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे. आपल्या मुलांचा प्रॉब्लेम काय होतो, गणित अवघड का जातो, कारण आपली मुलं या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवतात, थेट इथं उडी मारतात, त्याच्यामुळे मग हातपाय तुटतो.
पहिल्या पायरीवरून डायरेक्ट तुम्ही चौथ्या पाचव्या पायरीवरती जर उडी मारायचा प्रयत्न केला तर हातपाय तुटणारच, आपल्याला जखमा होणारच आणि त्या जखमा त्रास देत राहणारच. आणि जखम झाल्यामुळे मग आपण परत त्या शिडीवरून त्या मार्गावरून आपण परत जाणार नाही. तर त्याच्यामुळे जर तुम्हाला सराव संच सोडवायचे असतील तर तुम्ही सुरुवातीला या चार पायऱ्या तुमच्या क्लिअर करा आणि सराव संच झाल्यानंतर मग प्रश्नपत्रिका, जर दहावीला असाल तर मग दहावीच्या बोर्डाच्या प्रश्नपत्रिका असतील जुन्या, या सगळ्या गोष्टी तुम्ही केल्या पाहिजेत. तर ह्या ज्या काही पायऱ्या आहेत गणित सोपं करण्याच्या, या पायऱ्या मित्रांनो तुम्ही समजून घ्या, या प्रत्येक विद्यार्थ्यासाठी खूप महत्वाच्या आहेत. ठीक आहे, आता मी दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी स्पेशल बोलणार आहे की ज्या विद्यार्थ्यांना गणित विषय खरंच अवघड जातो, गणित समजतच नाहीये, मग आता गणितात पास होण्यासाठी मी नेमकं काय करू, असा एक प्रश्न असतो मुलांचा. दुसरा एक प्रश्न आहे, मी गणितामध्ये पास होतो, ॲव्हरेजमध्ये पास होतो, गणितात मला पैकीच्या पैकी कसे मार्क मिळतील, गणितात मला आउट ऑफ मार्क कसे मिळतील, अशा एक वर्ग असतो दुसरा विद्यार्थ्यांचा की ज्यांना ज्यांच्या या ज्यांच्या या समस्या असतात. तर या दोन्ही प्रकारच्या विद्यार्थ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी आपण आपल्या ॲपवर एक स्पेशल कोर्स बनवलाय. बघा मित्रांनो, दहावीला असाल तर तुम्हाला हा कोर्स खूप महत्त्वाचा आहे तुमच्यासाठी. जर दहावीला असाल तर हा कोर्स तुम्ही आपल्या ॲपवरती जाऊन परचेस करू शकताय. या कोर्समध्ये काय, तर या कोर्समध्ये इयत्ता दहावीच्या गणित भाग एक आणि दोनच्या प्रत्येक प्रकरणावर आपण तीन ते चार व्हिडिओज बनवलेले आहेत आणि या व्हिडिओमध्ये सगळ्या महत्त्वाच्या सूत्रांवर चर्चा केले, महत्त्वाच्या गुणधर्मांवर चर्चा केले, त्याचबरोबर आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या सगळ्या महत्त्वाच्या प्रश्नांवर चर्चा केलेली आहे आणि येणाऱ्या परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात त्यावर सुद्धा चर्चा केलेली आहे या व्हिडिओमध्ये. तर हा कोर्स तुम्ही परचेस करू शकता आपल्या ॲपवरती जाऊन. ॲपचं नाव आहे Creative Math Marathi आणि या ॲपवरती या कोर्समध्ये आपण आठवड्यातून तीन दिवस लाईव्ह येत असतो. या कोर्समध्ये तुम्हाला महत्त्वाची सूत्र बघायला मिळतील, महत्त्वाच्या संकल्पना, त्याचबरोबर महत्त्वाच्या नोट्स बघायला मिळतील, इम्पॉर्टंट प्रश्नपत्रिका सुद्धा आपण शेअर केलेल्या आहेत. तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला या एकाच कोर्समध्ये मिळतील आणि कोर्सची किंमत आहे फक्त आणि फक्त एकोणपन्नास रुपये. मित्रांनो, एकोणपन्नास रुपयामध्ये आजकाल मोबाईलचा रिचार्ज पण नाही मिळत, पण एकोणपन्नास रुपयाच्या कोर्समध्ये तुम्ही इतक्या सगळ्या गोष्टी बघू शकताय. प्रत्येक महिन्याला एकोणपन्नास रुपये तुम्ही पेड करून तुम्ही तुम्ही गणिताचा अभ्यास करू शकता. ह्या कोर्सचा उपयोग तुम्हाला तुमच्या सहामाही परीक्षेसाठी, शाळेतल्या पूर्व परीक्षेसाठी आणि बोर्डाच्या परीक्षेसाठी शंभर टक्के होईल. तर आत्ताच आपल्या या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी ॲपची लिंक दिली किंवा तुम्ही प्ले स्टोअरला जा आणि प्ले स्टोअरला जाऊन आपला ॲप डाउनलोड करा Creative Math Marathi, आणि ॲप डाउनलोड केल्यानंतर हा कोर्स परचेस करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. नक्कीच व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवर तुम्ही आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.